नमस्कार मंडळी, जसजसा गणेशोत्सव जवळ येत जातो तसतशी बाप्पाच्या आगमनाची आतुरता ही वाढत जाते. यंदा 31 ऑगस्ट रोजी बाप्पाचं आगमन होणार आहे, पण आता त्याआधीच बाप्पाच्या आगमन सोहळ्याचे फोटो व्हायरल होऊ लागले आहेत. गणेशोत्सवात भक्तांचा उत्साह हा शिगेला पोचलेला असतो. त्यामुळे आजच्या इंटरनेटच्या युगात बाप्पाच्या आगमनाचे फोटो, व्हिडिओ आपल्याला यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप अशा सोशल मीडिया साईट्सवर पाहायला मिळतात. दरवर्षी मोठ्या जल्लोषात बाप्पाचा आगमन सोहळा आपल्याला पाहायला मिळतो. अनेक ठिकाणी सार्वजनिक मंडळाच्या आगमन सोहळ्यासाठी लाखो भाविकांची गर्दी होते. गेली 2 वर्ष मात्र कोरोना संकटामुळे या सगळ्यावर बंधनं आली होती. त्यामुळे अगदी साधेपणाने आपल्याला उत्सव साजरा करावा लागला होता. यंदा मात्र सरकारने सर्व बंदी उठवून उत्सव थाटामाटात साजरा करण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे आता 2 वर्षांनी आगमन सोहळ्याची व संपूर्ण गणेशोत्सवाची धामधूम जोरात आहे. आगमन सोहळा हा चतुर्थीच्या इतक्या लवकर का असतो याची काही कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे मुंबईत लहान मोठी अशी असंख्य गणेश मंडळं आहेत आणि मुंबईत गर्दी आणि ट्रॅफिक किती आहे हे काही वेगळं सांगायला नको. हे सगळं नियोजनबद्ध होण्यासाठी म्हणूनच तसेच परिसरातील रहदारी टाळण्यासाठी मंडळाचे सदस्य सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा या आगमन सोहळ्याला सुरुवात करतात आणि आगमन सोहळ्यासाठी अधिक गर्दी आकर्षित करण्यासाठी शनिवार आणि रविवार या वारांना पसंती दिली जाते. त्यामुळे ट्रॅफिक, तिथे होणारी गर्दी हे सगळं आधीच पोलिसांच्या मदतीने नियोजन करता येतं. दुसरं म्हणजे काही मंडळाच्या गणेश मूर्ती मोठ्या असतात, त्यामुळे सजावट आणि गणपतीच्या मूर्तीची योग्य ठिकाणी ठेवण्याची तयारी त्यासाठी आधीच आगमन केल्याने गणेश चतुर्थी दिवशी प्रतिष्ठापना करण्यास सोयीस्कर होते. आणि तिसरं कारण म्हणजे पेशव्यांच्या काळापासून गणेश चतुर्थी घरोघरी साजरी केली जात होती. आताही प्रत्येकाच्या घरी, गावी आणि विशेष करून कोकणात प्रत्येक घरी गणपती आणतात आणि मुंबईहून सर्व आपल्या बाप्पाच्या तयारीसाठी आणि सणांसाठी गावी जातात. मात्र त्या सगळ्यांना मुंबईतील आगमन सोहळ्याची मजा अनुभवता येत नाही. त्यामुळे म्हणून सुद्धा गणेश चतुर्थीच्या आधीच हा आगमन सोहळा असतो. आता या आगमन सोहळ्याचे क्रेज फारच वाढले आहे. तिथे असलेले बँजो, बाजा, डीजे, गर्दी या सगळ्याने लोकांचे आगमन सोहळ्याला आकर्षण अधिकच वाढत आहे आणि म्हणून आगमन सोहळ्याला प्रचंड गर्दी असते. तुम्ही कधी कोणता आगमन सोहळा प्रत्यक्षात पाहिला आहे का? आणि असेल तर तो कोणत्या मंडळाचा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही कोणत्याही आगमन सोहळ्याचा उत्साह अनुभवला नसेल तर नक्की अनुभवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.